शकता लय गर्दी आहे या मुंबईला. आणि हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बोलत आहे असा काही ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर गाईज पहिले आपण हॅलो गाईज बोलायचं तितका या होत नव्हता, म्हणून मी तर आपलं मराठीमध्ये बोलायला लागलो आहे. नमस्कार, तर तुम्हाला कसं वाटतं इंट्रो तो पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि आता ब्लॉग करायचा येतो असा का मी रोज आणि डेली ब्लॉग करणार आहे. तर डेली ब्लॉगमध्ये आपल्या आयुष्यात काय काय होते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही जोडून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि लाय तुम्हाला ब्लॉग आवड आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया लगोलग, आता मी क्लासला जाते, तर चला जाऊया. झाले आणि मी आता लिफ्टमध्ये आलो. चला आता क्लास झाली माझी आणि मी लिफ्टमध्ये आता आहे. आता घरात जाते सरळ आणि तिथून चला घराकडे. आणि बघा तुम्ही कसं दिसते ते पण सांगा. आणि ती पोचली आता, तर चला चला डायरेक्ट आता बाहेर वडापाव होता आणि चला जाऊया नंतर गाडी. आता मी क्लास आलो, तर चला जाऊया. आता मुंबईला निघालो, चला जाऊया लवकरच. आणि गाईज आता मी गाडीत बसलो आणि तुम्ही बघला बघला असाल अर्धे वाटून पाणी पडते, अर्धे वाटून पाणीच नव्हतं पडत. काय होतं काय माहिती, तेवढीच औषध भागान पाणी पडत होता. आणि आता गाडीत बसून आम्ही चाललो ना आता मुंबईला, तर चला गाईज आता आम्ही मुंबईला पोचलो. तर चला बघूया काय काय.
तो गाईज आता आणि बघा शॉपिंग झाली अख्खी आणि आता पुढं बघूया काय घेतो ते आम्ही. तर चला कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. चला घेतल्या आणि बुटा बिटा घेतल्या, तर चला जाऊया. शकता लय गर्दी आहे या मुंबईला. आणि हे बघा आता मुंबईला लय गर्दी होती. हे बघतास होय का. आता आम्ही निघलो घरा जाऊ. तर चला आता दहा वाजलं आणि आम्ही आता घरा घरा पोचलो. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडले असतील तर लाईक जरूर करायला विसरू नका. आणि मिळूया असेच नवनवीन ब्लॉगमध्ये आणि माझे ब्लॉगशी कंटिन्यू राहा. तर चला तुम्हाला आता आपला ब्लॉग इथंच एंड करूया आणि उद्याचा दिवस सोडून परवा पुन्हा एकदा ब्लॉग करेन. तर चला भेटूया वेगळ्या ब्लॉगमध्ये. तर love you guys, set good bye.